श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. स्वामी समर्थांचा हा संदेश ऐकला तर तुमचे मन निश्चितच शांत आणि संयमी होणार आहे. तसेच स्वामी समर्थांची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. तसेच स्वामी समर्थांची शक्ती, स्वामी समर्थांची ऊर्जा सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. सकारात्मक कार्य केल्यामुळं तुमचं जीवन नक्कीच सुखी होणार आहे. त्यामुळं हा संदेश शेवटपर्यंत ऐका, स्किप करू नका. चला तर मग आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करूयात. ज्यांनी 39 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता आपण पाहूयात. बाळा, तू तुझे कर्म नेहमी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण तुला कर्माच्या फेऱ्यावरती खूप विश्वास आहे. त्यामुळे तू आपले कर्म हे सर्वोपरी मानून कर्म करत राहतोस. कर्म हाच धर्म समजतोस. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरतील आनंद पाहून तुझे मन खूपच समाधानी होते. बाळा, भूतकाळात तू फार कष्ट सहन केले आहे. तुझ्यावरती खूप अन्याय झालेला आहे, पण आता तुझी चांगली वेळ आली आहे. तुला न्याय देण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते. वेळ आधी कुणालाच काही मिळत नसते. नियतीने प्रत्येक गोष्टीचा एक निश्चित समय निर्धारित केलेला असतो. त्याप्रमाणे तुला आता न्याय मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आता खूप चमत्कार घडणार आहे. तू आता सावध राहा. घडणाऱ्या चमत्कारांना स्वामींचा आशीर्वाद म्हणून ग्रहण कर. देवावरील निष्ठा कधीच ढळू देऊ नको. तुला ज्या गोष्टी आम्ही सांगत आहोत या मतांशी तू जर सहमत असेल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नको. तुझ्या नशिबाला देत बसू नको, कारण तुझ्यासारखा भाग्यशील कोणीच नाही. कारण जीवनामध्ये कधी कधी भोग हे भोगावेच लागतात, ते मागच्या जन्माचे सुद्धा असू शकतात. त्यामुळं परिस्थितीला दोष देत बसू नका. कर्मावरती विश्वास ठेवा. एकनिष्ठेने कर्म करा. वाईट विचारांना वाईट संगत करू नका. सध्याची परिस्थिती जरी तुमची बेताची असली तरी येणारा काळ हा तुमचाच असणार आहे. परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवा. देणारा आहे तोच आणि घेणाराही तोच आहे. भविष्यात तू फार मोठा बनणार आहेस. आजपर्यंत स्वतःला आहे त्या परिस्थितीमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहेस. जे आहे त्यामध्ये समाधानी राहिला आहेस. पण आता तुझे दिवस बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहे, ज्याची तू कधी कल्पनाही केली नसेल. समाजामध्ये फार तुला मान सन्मान मिळणार आहे. तू स्वप्नामध्येही विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट आता तुला मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. तुझ्या मनातील स्वप्न आता सत्यात उतरणार आहेत. तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद तुला आता प्राप्त होणार आहे.
तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही कमेंट टाकायला विसरू नका. तुम्हाला जसे जमेल तसे रोज श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करा. आता ज्यांनी 49 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छिता, स्वामींचा काय संदेश आहे ते जाणून घेऊया. जीवनभर स्वामी समर्थांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींची सेवा करत राहा. स्वामींवरती निष्ठा कधीही ढळू देऊ नका. कणाकणात स्वामींचा वास आहे हे कधी विसरू नका. करता आणि करविता फक्त श्री स्वामी समर्थ आहेत हे मनामध्ये बिंबवा. नेहमी अशा लोकांवरती विश्वास ठेवा की ज्यांनी तुमच्यासाठी कधीतरी काहीतरी चांगलं कार्य केलेलं आहे. आदी आणि अंत फक्त श्री स्वामी समर्थ आहेत या मताशी तुम्ही जर समर्थ असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ टाईप करा. या जगामध्ये स्वामी समर्थांची शक्ती एकमात्र शक्ती आहे जी तुम्हाला या भवसागरामधनं, या कलियुगामधनं नामस्मरण घेऊन तुम्हाला तारणार आहे आणि तुमच्या जीवनाचा जो अंतिम मार्ग आहे मोक्ष प्राप्त करणे, त्याकडे तुम्हाला वाटचाल करता येणार आहे. जीवनामध्ये तुम्ही अशा लोकांवरती विश्वास ठेवा ज्यांनी तुमचं कधीतरी काहीतरी कार्य केलं आहे, तुमचा चांगला विचार केला आहे, अशा लोकांवरती विश्वास ठेवा. आणि त्यातली त्यात म्हणजे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, देवाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामीची शक्ती तुम्हाला कधीच एकटे पडू देणार नाही. स्वामींची शक्ती सदैव तुमच्या पाठीशी आहे. म्हणूनच स्वामी समर्थ नेहमी म्हणत असतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 59 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात. बाळा, तू तुझ्या आयुष्यामध्ये फार काही सहन केलेले आहेस, फार कष्ट सहन केले आहेत, तू मेहनतही खूप करतो आहेस, पण तुला निश्चित असे त्याचं फळ मिळत नाही. पण बाळा, तुझी ती वेळ आता निश्चितच संपलेली आहे. तुझ्या कर्म हे चांगले असल्यामुळं तुझ्या भूतकाळातील वाईट विचार, वाईट पाप आता नष्ट झालेले आहेत. बाळा, लवकरच आता तुला स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे आणि स्वामींच्या आशीर्वाद रूपानं तुझे दिवस आता बदलणार आहेत. तुझ्या जीवनामध्ये आनंदाचे असे क्षण येतील ज्याचा तू जीवनामध्ये कधी विचारसुद्धा केला नसशील. तुला हवं ते मिळणार आहे आणि तू ज्याचा विचार केला नाहीस ते सुद्धा तुला आता मिळणार आहे. तुझा कठीण काळ आता संपलेला आहे आणि तुझ्या जीवनामध्ये आनंदाचे पर्व आता चालू होणार आहे. तू आता सतत स्वामींची भक्ती करत असतो, कारण की तुझी ही भक्तीच तुला आता या भवसागरामधनं तारणार आहे. तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस आणि तू पूर्णतः स्वामींचं नामस्मरण करत आहेस. त्यामुळं आता तुला सांभाळण्याची, तुझी जबाबदारी घेण्याची वेळ आमची आहे. कारण की जो आमचा होतो त्याचा हात आम्ही कधीच सोडत नाही. कारण की त्याला त्याच्या सुखादुःखामध्ये पाठीशी फक्त आणि फक्त आम्हीच राहतो. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या आजूबाजूला आहे. या दरवळणाऱ्या हवेमध्ये सुद्धा मीच आहे, कैलासावरही मीच आहे आणि गरुडावरही मीच आहे. मी सर्वत्र आहे, मी चराचरात आहे, मी सर्वत्र व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाऊस आहे. बाळा, या सदैव सर्व ब्रह्मांडामध्ये फक्त एकच शक्ती आहे. आपण या शक्तींचे फक्त एक अंश मात्र आहोत. त्यामुळं तुम्ही स्वतःला कधीच मोठं म्हणू नका. तुम्ही सदैव परमेश्वराचं लेकरू आहोत या नात्यानं आपलं कार्य करत चला. सतत समाजामध्ये वावरताना चांगलं कार्य, चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करा. कारण की या कलियुगामध्ये कर्मच तुम्हाला तारणार आहेत आणि कर्मच तुम्हाला वैकुंठापर्यंत पोहोचवणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या या संदेशामधून आपण असा बोध घेतला की श्री स्वामी समर्थ हे सदैव आपल्या पाठीशी असतात, सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. त्यामुळे आपल्याला भक्ती मार्ग हा एकच मार्ग आहे जो आपल्याला परमेश्वराशी आणि आपलं नातं जोडत असतो. परमेश्वराचं नाव, परमेश्वराचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये सतत असायला हवं. त्यांचं नामस्मरण केल्यानं निश्चितच आपले कर्म सुधारतील आणि आपल्या भूतकाळातील पापांचा नाश होऊन स्वामी समर्थांची कृपादृष्टी लाभण्यास आपल्याला मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या महामंत्राचा जप तुम्ही करत चला. ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेनुसार तुम्ही या महामंत्राचा जप करू शकता. त्याला वेळेचं काळाचं बंधन नाही, कारण की परमेश्वराचं नाव घेताना तुम्हाला कुठलंही बंधन नाही. त्यामुळं तुम्ही ते कधीही घेऊ शकता. तुम्हाला हवं तसं हवे त्यावेळेस, ज्यावेळेस तुम्हाला टाईम मिळेल त्यावेळेससुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि चांगले कर्म करत चला. श्री स्वामी समर्थ. आपला संदेश आवडला असेल तर निश्चितच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.